नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण पाहूया पोषण ट्रॅकरमधील जी श्रेणी आहे म्हणजे मुलांची वयानुसार किंवा वजनाची जी श्रेणी आहे, म्हणजे बालकाचे वयानुसार वजन व उंचीनुसार वजन याच्या ज्या श्रेण्या आहेत ह्या आपण पोषण ट्रॅकरच्या निकषानुसार पोषण ट्रॅकरमध्ये मुलाचे वजन आणि उंची भरण्याच्या अगोदर त्याची श्रेणी कशा पद्धतीने तपासू शकता किंवा भरण्याच्या अगोदर आपल्याला आपल्याला त्या बालकाची श्रेणी कशी समजेल. तर पहा, आपण सुरुवातीला पाहूया या तीन श्रेण्या. तर पहा, या मुलाची प्रोफाईल ओपन केल्यानंतर आपल्याला याची काळजी प्रोफाईलमध्ये दिसत आहे लुकडेपणाचा प्रकार. तर लुकडेपणाचा प्रकार म्हणजेच SAM MAM. दुसरा जो आहे तो बुटकेपणाचा प्रकार म्हणजेच मुलाचे वयानुसार उंची योग्य आहे का, त्याला लुकडेपणाचा प्रकार असे म्हणले आहे. तर तिसरा जो आहे तो म्हणजे कमी वजन. कमी वजन म्हणजे त्या बालकाचे त्याच्या वयानुसार वजन, म्हणजेच आपण त्याला आपल्या भाषेमध्ये साऊ माऊ म्हणतो आणि लुकडेपणाचा प्रकार म्हणजे आपण आपल्या भाषेमध्ये त्यांना SAM MAM म्हणतो. तर ह्या बालकाची वजन उंची आपण पोषण ट्रॅकरमध्ये भरायच्या अगोदर आपण पोषण ट्रॅकरच्या निकषानुसार यांची श्रेणी कशी तपासू शकतो किंवा पोषण ट्रॅकरचे उंचीनुसार SAM MAM काढण्याचे किंवा वयानुसार यांची श्रेणी काढण्याचे निकष कुठं आहेत व ते चार्ट आपल्याला कुठून बघता येतील हे आज आपण पाहणार आहोत. तर पहा, पोषण ट्रॅकरमध्ये हा जो तुम्हाला लास्टचा पर्याय दिसत आहे खालील आणखीन आणखी किंवा मोर, याच्यावरती तुम्हाला जायचं आहे. याच्यावरती गेल्यानंतर पहा, हा जो तीन नंबरचा ऑप्शन आहे संसाधने, या संसाध संसाधनेमध्ये आपल्याला जायचं आहे. याच्यामध्ये गेल्यानंतर स्क्रोल करत खाली या. खाली आल्यानंतर बघा, ग्रोथ मॉनिटरिंगचे चार्ट आपल्याला तीन प्रकारचे खाली दिसून येतील. तर पहा, पहिला जो चार्ट आहे तो आहे वयानुसार वयानुसार उंची याबाबतचे मूल्यांकन मापदंड. तर वयानुसार उंची हे काय म्हणजे काही प्रकल्पामध्ये यानुसार मुलाची तपासणी केली जात असेल, तर या पद्धतीनं आपल्याकडे तर होत नाही. मुलाचे पोषण ट्रॅकरमध्ये आपण रिपोर्ट पाहतो की मुलगा बुटका आहे, कमी उंचीचा आहे, पण लेखी स्वरूपामध्ये आपण तर या गोष्टी आपल्याकडून आणखीन तर मागवल्या जात नाहीत. तर हा आपण चार्ट बघणार नाहो. तर खाली स्क्रोल केल्यानंतर पहा, दोन नंबरचा जो आहे तो आहे उंचीनुसार वजन याबाबतचे मूल्यांकन मापदंड.
हा तर हा काय आहे, तर काय चेक करायचं ह्या चार्टमधून आपल्याला, तर आपण जे SAM MAM काढतो त्याच्यासाठीचे हा चार्ट आहे. व खाली स्क्रोल करत आल्यानंतर खाली जो आहे तो वयानुसार वजन याबाबतचे मूल्यांकन मापदंड, म्हणजे हा जो आहे तो आपला साऊ माऊ पाहण्याचा चार्ट आहे. तर हे चार्ट आपण पोषण ट्रॅकरचे निकष आपल्याला जे लेखी स्वरूपामध्ये वृद्धीनुसार उपलब्ध करून दिलेले चार्ट आहेत व SAM MAM बघण्यासाठी जी पुस्तिका उपलब्ध करून दिलेली आहे, तर थोड्याफार प्रमाणामध्ये पोषण ट्रॅकरचे निकष आणि त्यामध्ये थोडीफार तफावत आढळत आहे. तर आपण पोषण ट्रॅकरच्या निकषानुसारच मूल हे तपासून कोणत्या श्रेणीमध्ये जाते ते पाहूनच आपण पोषण ट्रॅकरला त्याची श्रेणी पाहून वजन या पद्धतीने भरू शकतो. तर ह्याच्यासाठी पहा, तुम्हाला SAM MAM चेक करण्यासाठी वरील जो आहे इथं जायचं आहे, पी डी एफ डाउनलोड करा. तर ही जी पी डी एफ आहे एक नंबरची उंचीनुसार वय याबाबतचे मापदंड, तर ही जी पी डी एफ आहे ही तुम्हाला डाउनलोड करायची आहे. व त्यानंतर साव साऊ माऊ पाहण्यासाठी आपल्याला साऊ माऊ पाहण्यासाठी आपणास ही पी डी एफ डाउनलोड करायची आहे, वयानुसार वजन याबाबतचे मूल्यांकन मापदंड. तर चला आपण या दोन्ही पी डी एफ डाउनलोड करूया आणि डाउनलोड केल्यानंतर हे चार्ट कसे पाहायचे हे पण आपण पाहूया. डाउनलोड होत आहे. तर या पी डी एफ मी अगोदरच डाउनलोड केलेल्या आहेत, तर आपण या पी डी एफ पाहूया. तर सुरुवातीला आपण साऊ SAM MAM पाहण्यासाठी जे पी डी एफ डाउनलोड केले आहेत त्या आपण पाहूया. तर पहा, मोठ्या पी डी एफ मोठ्या पी डी एफ आहेत या, म्हणजे याच्यामध्ये पेज जास्त आहेत. तर सुरुवातीला पहा, हे आहे मुलींसाठी, तर याच्यामध्ये मुलींसाठीचं वेगळं आहे आणि मुलांसाठीचं वेगळं आहे. तसेच आपण जे आपल्याला पुस्तिका उपलब्ध करून दिली आहे त्यामध्ये झिरो ते दोन वर दोन वर्षापर्यंतच्या मुलांसाठी लांबी आपण मोजतो, त्यांनी त्यांच्या हाईटनुसार आपण SAM MAM वेगळं चेक करतो आणि दोन ते सहाच्या बालकांसाठीचा वेगळा दिलेला आहे, त्यांची उंचीनुसार आपण त्यांचं स SAM MAM वेगळं पाहतो. त्याच पद्धतीने यामध्ये झिरो ते दोन वर्षासाठी वेगळं आणि दोन ते सहा वर्ष याच्यासाठी, दोन ते पाच वर्ष याच्यासाठी वेगळा इथे चार्ट तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. तर पहा, इथं पहिला जो बॉक्स दिसत आहे कंप्लीट म्हणून दिसत आहे, त्या ते आहे वय. त्यानंतर वय न वयानंतर आहे हाईट. हाईट म्हणजे दुसरा जो आहे तो आहे उंची, त्या बालकाची उंची. तर आपल्या बालकाची उंची आपण इथे पाहू शकतो, काय उंची आहे आपल्या बालकाची. तर इथं समोर त्या बालकांच्या उंचीनुसार श्रेण्या दिल्या आहेत. ही आहे एक नंबरची सॅमची श्रेणी, त्यानंतर मॅमची श्रेणी आणि त्यानंतर SAM MAM झाल्यानंतर इथं जे आहे ती बालकाची नॉर्मल श्रेणी आहे आणि नॉर्मलच्या नंतर पुढे जे आहे ते ओव्हरवेट आहे, म्हणजे त्या बालकाचं वजन हे उंचीच्या उंचीप्रमाणे थोडंसं जास्त असेल तर ओव्हरवेट दाखवतं. आणि ओबेस, ओबेस म्हणजे काय, तर लास्टचा जो पर्याय आहे ओबेस तो म्हणजे लठ्ठपणा. तर या या पर्यायाने काय की तुमचं बालक हे लठ्ठ आहे म्हणजे त्याचे वजन हे थोडंसं आणखीनच जास्त आहे त्याच्या उंचीप्रमाणे. तर याप्रमाणे आपण आपल्या बालकाची उंचीनुसार श्रेणी पाहू शकतो. तर पहा यामध्ये ओबेस एक, ओव्हरवेट, नॉर्मल आणि SAM MAM अशा पद्धतीने पाच श्रेण्या बालकाच्या दिलेल्या आहेत. तसेच पुढे झिरो ते दोन वर्ष तर आपल्या बालकाचे आपण चेक कसं करू शकतो, तर समजा एखाद्या बालकाची उंची आहे पंचावन्न पॉईंट आठ, तर हे पहा इथं आहे पंचावन्न पॉईंट आठ. तर याप्रमाणे या बालकाची आपल्याला श्रेणी जर पाहायची असेल तर सुरुवातीचा जो बॉक्स आहे तो आहे सॅम, त्यानंतर मॅम आणि साधारण श्रेणी. तीन नंबरचा जो बॉक्स आहे तो आहे पहा इथं पाहू शकता तुम्ही साधारण श्रेणी, SAM MAM आणि साधारण श्रेणीचा जो बॉक्स आहे तो तीन नंबरचा आहे. तर या तीन नंबरच्या बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या बालकाचं श्रेणीही पाहू शकता. तर पहा पंचावन्न पॉईंट आठ आपण बालकाची उंचीप्रमाणे आपण त्याची श्रेणी चेक करणार आहोत. तर पहा पहिला जो आहे तो सॅमचा कॉलम आहे, म्हणजे त्याचं जर वजन बालक हे झिरो ते दोन वर्षातला असेल आणि त्याचं जर वजन तीन किलो सहाशे बहात्तर असेल तर त्या बालकाची श्रेणी ही कोणती असणार आहे, तर सॅम असणार आहे. किंवा एवढं किंवा याच्यापेक्षा कमी वजन असणारे बालक हे कुठं जाणार आहे, सॅममध्ये जाणार आहे. तसेच पुढे जे दोन श्रेण्या दिल्या आहेत मॅमच्या बॉक्समध्ये, तर पहा बालक हे बालकाचं वजन तीन किलो सहाशे बहात्तर ते तीन किलो नऊशे त्र्याण्णव या दरम्यान जी बालकं येणार आहेत ती कशात जाणार आहेत, मॅममध्ये जाणार आहेत. आणि तीन किलो नऊशे त्र्याण्णव इथून जे बालक आहे ते नॉर्मलमध्ये जाणार आहे. तिथून ते किती किलोपर्यंत वजन, पाच किलो सातशे चोपन्न ग्रॅमपर्यंत बालक हे साधारण श्रेणीमध्ये जाणार आहे. त्यानंतर त्याच्या पुढील श्रेणी आहे तो म्हणजे लठ्ठपणा. तर लठ्ठ बा लठ्ठ नाही, ओव्हरवेट, जास्तीचं जे वजन आहे ते कुठून असणार आहे, पाच किलो एक मिनिट पाच किलो सहाशे चोपन्न ग्रॅमपासून ते सहा किलो तीनशे अठ्ठावन्न ग्रॅमपर्यंत बालक जे काय आहे ते ओव्हरवेटमध्ये जाणार आहे. त्यानंतर पुढील जी श्रेणी आहे ओबेस म्हणजे लठ्ठ बालक किती किलोचा असणार आहे, तीन किलो सहा सहा किलो तीनशे अठ्ठावन्न ग्रॅम. तर याप्रमाणे आपण आपल्या बालकाची श्रेणी तपासू शकतो. तर पहा याच्यामध्ये झिरो ते दोन वर्ष मुली. त्यानंतर आपण पाहताना लक्ष द्यायचं आहे ते म्हणजे वयोगटाकडे. आपण लेखी स्वरूपामधील चार्टवर कसं चेक करतो त्याप्रमाणेच याच्यावरती लक्ष द्यायचं आहे की झिरो ते दोन आणि पहा इथून पुढे वयोगट बदललेला आहे. इथं पहा, हे आहे वयोगट दोन ते पाच आणि हा वरचा वयोगट जो आहे तो आहे झिरो ते दोन. तर याप्रमाणे आपण मुलीची श्रेणी चेक करायची आहे. त्यानंतर मुलाची श्रेणी पाहण्यासाठी हे पहा, गुलाबी आणि पिवळा याप्रमाणे दिल हे सॉरी निळा आणि गुलाबी कलर दिलेला आहे. मुलासाठी निळा कलर दिलेला आहे. तर पहा सेम मुलाचीही श्रेणी आपण त्याच पद्धतीने बघू शकतो. सेम त्याप्रमाणेच पाच श्रेण्या आहेत, फक्त मुलांचं आणि मुलीचं वेगळं केलेलं आहे. मुलाची हाईट वे मुलाची हाईट आणि मुलीची हाईट वेगवेगळ्या ठिकाणी दिले आहे. बाकी वजनामध्ये बदल आहेत. मुलांचं वजन थोडं जास्त लागतं, त्यामुळे हे चार्ट वेगवेगळे आहेत. तर सेम मुलीप्रमाणेच झिरो ते दोन आणि दोन ते पाच वर्ष वयोगट यामध्येही वेगळा दिला आहे. SAM, MAM, normal, overweight आणि ओबेस अशा प्रकारच्या पाच श्रेण्या याच्यामध्ये आहेत. तर याप्रमाणे आपण पोषण ट्रॅकरनुसार बालक हे पोषण ट्रॅकरमध्ये भरण्या अगोदर ते सॅम मॅममध्ये मोडत आहे का किंवा पोषण ट्रॅकरच्या निकषानुसार ते नॉर्मल आहे का ते अगोदर चेक करूनच नंतर पोषण ट्रॅकरमध्ये आपण भरू शकतो. तर हे पाहिलं आपण सॅम मॅमनुसार. तर आता आपण पाहणार आहोत आपलं आपल्या भाषेमध्ये साऊमाऊ, म्हणजे बालकाच्या वयानुसार बालकाचे वजन आहे का ते. तर याचेही चार्ट यामध्ये आहेत. ह्यामध्येही मुलीचा वेगळा आणि मुलाचं वेगळं यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. चला आपण पाहूया मुलीचं, सुरुवातीला मुलीचं पाहूया. तर पहा इथंही दिलेलं आहे कम्प्लिटेड, म्हणजे इथं पण वय दिलेलं आहे. त्यानंतर इथं जे आहे ते तुम्हाला महिन्यामध्ये उपलब्ध नाही आहे, तर दिवसामध्ये उपलब्ध आहे त्यांची श्रेणी. म्हणजे बालकाच्या एका दिवसापासूनचं इथं काउंट केलं जाणार आहे की एक दिवसाच्या बालकाचं वजन किती पाहिजे, त्यानंतर तीस दिवसाचं पूर्ण असं यामध्ये महिन्यानुसार नसून दिवसानुसार यामध्ये काउंट केलेलं आहे. त्यानंतर बघा पुढची श्रेणी आहे सेवेरियर अंडरवेट म्हणजे आपले साऊ आणि मॉडरेटली अंडरवेट म्हणजेच आपलं माऊ.
या दोन श्रेण्या आहेत. त्यानंतर स्क्रोल केल्यानंतर शेवटची जी श्रेणी आहे ती आहे नॉर्मल श्रेणी. तर आपण आपलं बालक हे त्याचं वय पाहायचं आहे आणि सुरुवातीला मुलींचा चार्ट उपलब्ध आहे. तर आपण दिवसांमध्ये बालकाचं वजन मोजत नाही, म्हणजे श्रेणी मोजत नाही, तर आपण महिन्यामध्येच बालकाची श्रेणी मोजतो. त्यामुळे आपल्याला हे जे दिवसामध्ये दिलेलं आहे ते महिन्यामध्ये कन्वर्ट करून पाहावं लागेल. तर एक दिवसाचं जे बालक आहे त्याचा आपण असं करू शकतो की हां, तीस दिवसाच्या बालकाची श्रेणी म्हणजे एक महिन्याच्या बालकाची श्रेणी आपण या पद्धतीने चेक करू शकतो इथे. तर पुढे वय वाढल्यानंतर कशी बालकाची श्रेणी आपण तपासू शकतो याचा मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगणार आहे. तर पहा, ही आहे मुलीची श्रेणी. तर याप्रमाणे दिवसामध्ये त्यांनी प्रत्येक दिवसाची श्रेणी दिली आहे त्या बालकाची, दिवसाला बालकाचं वजन किती व्हायला पाहिजे ते. तर असं किती दिवसांपर्यंत आहे आपण पाहूया. त्यानंतर मुलाचं मी तुम्हाला दाखवते आणि शॉर्टकटच्या ट्रिकनं तुम्ही महिन्यामध्ये काउंट करून कशा पद्धतीने ह्या चार्टमध्ये तुमच्या बालकाची श्रेणी तपासू शकता हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, इथं मुलीचा जो चार्ट आहे तो संपलेला आहे. तर शेवटचं जे वयात दिलेलं आहे ते ते आहे दोन हजार दोनशे बावीस, म्हणजे दोन हजार दोनशे बावीस दिवसाचा हा चार्ट आहे. म्हणजे सहा वर्ष पूर्ण जा होऊन पण त्याच्या पुढे दिवस इथं काउंट केलेले आहेत. ते कसं ते पण मी तुम्हाला दाखवते आणि कोणत्या ट्रिकनं तुम्हाला हे चार्ट बघता येतील किंवा तुमच्या बालकाची श्रेणी कोणत्या ट्रिकनं तुम्हाला चेक करायचे हे पण मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर पहा, इथं खाली ज्या पद्धतीनं मुलींचं दोन हजार दोनशे बावीस दिवसांचा चार्ट दिलेला आहे, कंप्लेटमध्ये कंप्लेटेडमध्ये वय दिलेलं आहे, डेमध्ये त्या बालकाचं वय दिवसांमध्ये दिलेलं आहे आणि पुढे तीन श्रेण्या दिलेल्या आहेत. तर मुलींची श्रेणी आपण मुलीच्या चार्टमध्ये चेक करू शकतो व मुलाची श्रेणी आपण मुलाच्या चार्टमध्ये चेक करू शकतो. पण आता तुमचा प्रश्न असेल तो म्हणजे की आपण तर वय महिन्यामध्ये मोजतो, तर आपण हे या चार्टमध्ये दिवसांमध्ये कसं चेक करायचं, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर पहा काय करायचं आहे आपण पोषण ट्रॅकरमध्ये आपल्याला ज्या बालकाचं या चार्टनुसार म्हणजे श्रेणी चेक करायची आहे तर त्याचं काय करायचं, तुम्ही सुरुवातीला त्याच्या पोषण ट्रॅकरमधील प्रोफाईलमध्ये जायचं आहे. पोषण ट्रॅकरच्या प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर त्याचं वय पाहायचं आहे. तर सुरुवातीचा आपण बालक घेऊया हे.
तर ह्याचं वय आहे दोन वर्ष दहा महिने. तर याचं वय आपण सुरुवातीला काय करायचं आहे, महिन्यामध्ये क कन्व्हर्ट करायचं आहे. तर कसं करायचं, तर दोन वर्षाचे बारा दोन्ही चोवीस महिने झाले आणि हे वरचे दहा, चोवीस आणि दहा चौतीस महिने झाले. ह्या बालकाचं वय किती आहे, चौतीस महिने. तर पहा, या चौतीस महिन्याचं तुम्ही आता दिवसामध्ये कसं कन्व्हर्ट करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर पहा, साधारणतः एका महिन्याचं दिवस किती असतात, तीस दिवस. तर त्याप्रमाणे आपण काय करायचं आहे, हे तीस गुणुले चौतीस. तर पहा, त्या बालकाचं वय आलेलं आहे दिवसांमध्ये एक हजार वीस दिवस. तर ह्या सोप्या ट्रिकनं तुम्ही त्या बालकाचं दिवसामध्ये वय काढू शकता. तर पहा, ह्या बालकाचं वय आलेलं आहे एक हजार वीस दिवस. या पद्धतीनं तुम्ही बालकाचं वय दिवसामध्ये कन्व्हर्ट करू शकता व दिलेल्या चार्टमध्ये तुम्ही त्या बालकाचं श्रेणी तपासू शकता. या पद्धतीने तुम्ही तुमच्या कोणत्याही बालकाचं वय हे दिवसांमध्ये कन्व्हर्ट अगोदर सुरुवातीला महिन्यामध्ये कन्व्हर्ट करा, त्यानंतर दिवसामध्ये कन्व्हर्ट करा व नंतर त्याची श्रेणी तपासा आणि सॅमचीही श्रेणी तपासा आणि साऊमाऊचीही श्रेणी तपासून तुम्ही तुमचं बालक पोषण ट्रॅकरमध्ये तुमच्या खात्रीने भरू शकता. म्हणजे तुम्हाला पाहता येईल की तुमचं सुरुवातीलाच पाहता येईल की तुमचं बालक बालकाची श्रेणी ही पोषण ट्रॅकरमध्ये काय येणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या गोष्टीवर पाहिजे असेल ते पण तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता.